अध्याय 9वा. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्याय नमः. जय जयाजी जगदुद्धारा, अवतार दीक्षा ज्ञानेश्वरा, अघटित माया अवतारधारा, भिंती वाहना गुरुराया, रेड्यामुखी वेदोच्चार करुणी तोषविले सकळ विप्र, फोडोनी भगवद्गीता भांडार सकळ जना वाढिले. ऐसा तू कवी महाराज, तरी मम कामनेचे धरुणी चोज, ग्रंथार्थी विपुल सुरस वैखरीते वदवी का. मागिले अध्यायी कथा सुरस दिदली भाक मच्छिंद्रास, वर देऊनी वातचक्रास गमन करता पय झाला. आणि श्रीरामाची झाली भेटी, तेनेही वर ओपुनी शेवटी पाशुपतारायाची रामाचे पोटी कामना संतुष्ट केली मच्छिंद्रे. असो आता येथून या मच्छिंद्रनाथ सप्त मोक्षपुऱ्या पाहुनी त्वरित अयोध्या मथुरा अवांतिका यथार्थ काशी काश्मीरी पाहिली. मिथिला प्रयाग गया सुरस तेथे नमुनी विष्णुपदास अन्य तीर्थे करुणी बंगाल देश चंद्रगिरी सतो पातला. गावात करिता भिक्षाटन तो सर्वोपकारी दयाळू ब्राह्मण तयाचे दृष्टी पडता सदन झाले स्मरण भस्माचे. <clears throat> मनात म्हणे याच सदनी पुत्रमंत्र संजीवनी वरद भस्मी सिद्ध करुणी दिदली होती निश्चय. तरी ती साध्वी विप्रजाया सरस्वती नामे होती जया सर्वोपकारी दयाळ द्विजभार्या सुकृत होते तियेचे. तरी 12 वर्षे लोटल्या पाठी पुन्हा मी येईन शेवटी ऐसे वंदुनी भस्मचमुटी सरस्वती ते दिदली असे. तरी त्या मायेचा शोध करून पाहू तियेचे वरद नंदन ऐसे हृदयी मच्छिंद्र आणून सदना माझे प्रवेशला. उभा राहुनी विप्रांगणी हे सरस्वती ऐसे पुकारी वाणी तव ती ऐकुनी शुभाननी बाहेर आली अति तोरे. येता देखिला योगद्रुम मग भिक्षा घेऊन उत्तमोत्तम म्हणे महाराजा भिक्षान्न झोळी माझी स्वीकारी. मच्छिंद्र म्हणे ओ शुभाननी तव नाम काय ते ऐकू दे कानी. एरी म्हणे सरस्वती अभिधानी लोकोपचारे मज असे. उपरी मच्छिंद्र बोले तिथे नाम काय तव भ्रातराते. एरे <clears throat> म्हणे सर्व त्याते दयाळपती म्हणताती. नाथ म्हणे तुम्ही कवन जाती. गौड विप्र म्हणे ती सरस्वती. ऐसे ऐकुनी खून चित्ती मिळाली तेव्हा नाथाच्या. मच्छिंद्र म्हणे माये एके एक दावी कोठे तव बाळक. एरी म्हणे जे पुत्रमुख पाहिले नाही अद्यापि. मच्छिंद्र म्हणे बोलसी का खोटे म्या वरद भस्माची दिदली चिमुट. भस्म नोहे ते संजीवनी पीठ.
पुत्ररूपीचे दर्शवी. दाखवी परी तो पुत्र कैसा, अजरामर मागे सोडिला कैसा. तेजपुंज <clears throat> अन्यून अनिळ महेशा, ऐसा पुत्र असेल की. असो भस्म चिमटी ऐकता वाणी, खूनयुक्त झाली नितंबिनी. परी भस्म चिमटी ते उकिरड्या भुवनी, सांडिले अन्याय वाटला. तेणे करुणी झाली भयग्रस्त, हृदयी संचारला कंपवात. चित्ती म्हणे आता हा नाथ, शिक्षा करील मज लागी. नेनो शापे करील भस्म, की तोडील स्वशक्तीने माझा काम. की तरुरूप हो ऐसा शाप देऊनी, सांडोनी जाईल अवनी ते. आधी मी अल्पबुद्धीपासुनी, घेतल्या आहेत नितंबिनी वाणी. की कानफाट्याची विपरीत करणी, अविद्यार्णवी असती ते. नाटक चेटक कुडे अपार कपट, जाणती दुर्गुण परम पापिष्ट. जाया पाहुनी उत्तम बरवट, स्तुती करीती तियेची. दिनमानपर्यंत कुत्री, उत्तम जाया करीती रात्री. मग शयनी घेऊन सेजपात्री, भोग भोगविती दुरात्मे. ऐसे पूर्वी मज श्रुत, सुखिया मुखी श्रवण केले होते. परी तोची बोल समस्त, सत्य होऊ पाहतसे. तरी आता कपाळ फुटके, होणार ते होऊ शके. कानफाट्या करुणी चेटके, दशा करील की माझी. तरी याते कवन उपाय, काही सुचेना करू काय. हा ओळख धरुणी समय, साधुनी आला परतोनी. ऐसे रीती मनी जल्पत, तरी गात्रे थरथरा कापत. अत्यंत भयांचे भरुनी भरते, शुद्धिपात्रा सोडिले तिने. यावरी नाथ म्हणे ओ जननी, पाहसी काय तू पिशाच्चपणी. पुत्र कोठे तो दावी नयनी, उशीर न लावी ओ माते. ऐसिया बोलाची होता दाटी, मग विचारी हृदयी गोरटी. की यासी वदावी खरी गोष्टी. वृत्तांत जितुका झाला तो, खरेपणी आहे वर्म. मिथ्यावादी होय न शर्म, दैवे अन्याय सापी होऊन, मुक्त होतसे तो प्राणी. तस्मात जी खरी सत्यनीती, त्यात साहसे बहु असती. पांचामुखी वदुनी श्रीपती, मुक्त करी अन्यायी. तस्मात राहो अथवा जावो प्राण, पुढे येवो कैसे घडून. परी सत्यवाचे खरे भाषण, वृत्तांत झाला तैसा वदू. मग चरणी ठेवूनी भाळ, उभय जोडुनी करकमळ. म्लान मुख दीन विकळ, वृत्तांत सकळ निरोपावी. म्हणे महाराजा क्षमाशीळा, आपण जो का प्रसाद दिदला. परी अन्याय मजपासुनी झाला, भस्म गारी सांडिले. म्हणाल काय म्हणून, तरी विश्वासे व्यापले नव्हते मन. भस्माने पुत्र होईल कोठून, ऐसे म्हणून सांडिले. शेजारी असती बोलती जन, दारा म्हणती प्रज्ञावान. खरे नोहे निज रूपन, केले विचित्र तुज लागी, तेणे संशय आणुनी मनी, नेनो कैसे घडेल करणी, जठरी पेटला कोपवन्नी, तरी आपणीच भोगावा. अपत्याकरिता परमहित, परग्रही मिरवावे का यथार्थ, म्हणून गौप्य धरिले चित्तांत, समस्ती वदलेसे. जन्मात आल्या परोपकार, करावा हे शास्त्र निर्धार, न घडेल तरी उपकार, अनुपकार करू नये. उत्तम वृक्षाची करावी लावणी, न घडे तरी न टाकावा खांडुनी. धर्म करावा न मेदिनी, वारू नये कवनांते. आपण स्वतः तीर्थास जावे, न घडे तरी परा न वारावे. विवाह कार्य कदा न मोडावे. आपुली बुद्धी वेचुनिया, गौतमी करू जाता चोरी, तेथे वेचू नये वैखरी. तस्करांते मारिता अधिकारी, आड त्याते होऊ नये. सुतापाशी पित्याचे अवगुण, सांगुनी न करावे मनशीन. सुनेपाशी सासूहीन, म्हणू नये कदापि. कूप तडाग मळे बागाईत, करता वारू नयेत कवनांते. कोणी कीर्तनासी असतील जात, आड येऊ नये त्यासी. आपुली वैखरी वेचल्यांत, होऊ पाहे पराचे अनहित. तरी ते विचारुनी स्वचित्तांत, मौने काही न बोलावे. ऐसे जाणूनी सरस्वती, सत्य बोलती ती युवती. की महाराजा विश्वास चित्ती, ठसला न होता त्यावेळी. ऐसी या युक्ती प्रयुक्ती करुणा, भावाभावी दृष्टी वेचुना. जेणे जनांचे होय कल्याण, तोची अर्थ करावा. म्हणून भस्माचे सांडवन, मज दयाळा घडले पूर्ण. काय करू दैवहीन, उपाय तो अपाय झालासी. की वाटे चालता चाली, धनाची ग्रंथिका पुढे आली. परी दैवहीना बुद्धी संचरली, अंध व्हावे ते समयी. की कल्पतरूच्या वृक्षाखाली, कल्पिली कल्पना फळा आली. की पिशाच्चवत बुद्धी संचरली, दैवहीना सेवटी. तन्नाये माते झाले, आता क्षमा करावी माऊले. अज्ञानपणे उडविले हित माझे महाराजा. परी ही ऐकता वाणी, मच्छिंद्र खिन्न झाला मनी. म्हणे स्त्रिया जाती पापरूपिणी, अविश्वासाचे भांडार हे. हिताहित कदा न जाणती, भलतेसे पद ठेविती. आपण बुडुनी दुसऱ्यास बुडविती. 42 पूर्वजांसी स्त्रिया संगे लाभ किंचित, काही दिसेना सकळ अनहित. उगाची राबे भाडाईत, वृषभ जेवी वनीचा. उदयापासून सायंकाळ, कष्ट अमित होती तुंबळ. एक क्षणही चित्त शीतळ, विश्रांतीत मिळेना. या विषय सुखाची परी, मानवी जरी हृदयांतरी. तेथे होय सो शक्तिबाहेरी, निर्बळपणी मिरवावे. ऐसी जीवासी अवस्था होय, मेलिया नरका माझी जाय. केल्या कर्माचे रूप फेडाया, आचरण काही नसेची. शिष्य पाप गुरुनाथ, स्त्री पाप भोगणे भरता, तस्मात जिकडे तिकडे पाहता अनर्थाचे मूळती, तस्मात स्त्रियांची बुद्धी लागे जन तो प्राणी गा. प्राज्ञाहीन महामूर्ख अतिमल्लीन दुष्कर्माचा भांडारी, तन्नाये मी मूर्ख झालो या बाईच्या बोली लागलो. वरद मंत्र भस्म ओपिला सूर्यवीर्या आणुनी, या उपरी आणिक वर मंत्र संजीवनी आहे अमर. सूर्यवीर्य देहवर रचिला असेल कोठेही, तरी आता ठाव सांडिला शोध करुणी पाहू वहिला. ऐसा मनी विचार केला. सरस्वती ते बोलतसे म्हणे मायेओ एक वचन, घडले घडो दैवयोगाने, तरी सांडिले भस्म ते ठिकाण. मम दृष्टीस दाविका तुझवरी शोभ करावा, तरी पदरी काही पडत नाही, तरी सांडिला ठाव माझे आई निजदृष्टी दाविका. ऐसे बोलता नातवानी भय फिटले मुळी हुनी, प्रांजळ चित्ते शुभाननी मुखचंद्रा उचंबळी. म्हणे महाराज योगद्रुमा सांडिला ठाव दाविते तुम्हा, पुढे चला उगमा. नाथ जातसे सवे सवे तव तो उकिरडा केर उद्दाम, गोवर पडिला पर्वतासमान. जेथे येथे जाऊनी सुमधुम नाथाप्रती सांगतसे, हे महाराजा तपोजेटी येथे सांडिली भस्मचिमटी. ऐसे ऐकुनी नाथ होटी हाक मारी बालकांते, हे हरिनारायण प्रतापवंता मित्रवर्या सूर्यसुता, जरी अससील या गोवरात निग त्वरित या समयी, या गोवरी गिरीत नरदेह जन्म मिरविला असे तू ते उत्तम, तरी गोरक्ष ऐसे तू ते नाम सुढाळपणी मज वाटे. 12 वर्षपर्यंत बैसलासी गोरक्षणार्थ, म्हणून गोवर रक्षक नाम तू ते पाचरुते स्वच्छंदे. तरी आता न लावी उशीर, हे गोरक्षनाथा निगे बाहेर. ऐसे वदता नाथ मच्छिंद्र बाळ शब्द उदेला, म्हणे महाराजा गुरुवर्या गोरक्षाशे मिया ठाया. परी गोवर नगाने गुंफित काया, भार मौळी विराजला, तेने करून शरीर वेष्टन झाले आहे दडपण. तरी गौरियांते विचारून बाहेर काढी महाराजा. ऐसे ऐकून बोले उत्तर, लवकारी आणुनी लोहपत्र, मही विदारुणी नग गौर, बाळातून काढिली बाळतनू काढिली परी ती तनुलता, बालार्क किरणी दिसे समता, की घन मांदुसी विद्युलता, चमक दावी आगळी, की पूर्ण चंद्रप्रकाश पौर्णिमेचा, दिशा उजळे समय निशीच्या, तेवी तनुगर्भ मदनाचा जगा माझी मिरविला. की दुसरा ईश तो चक्रधर, तेजुनी आता मूर्तिसार, वीट मानुनी क्षीरसागर, म्हणून येथे आला असे. कुंकुमाकार पदपंकज, सकळ आंघोळ्या तेजपुंज, सम विराजे. नखे अग्र अंगोळी घोटीव सुनीळ अपूर्व देखा, की इंद्रनीळाची झळके बिका. मनगटावरी अलौकिक सकळ पोटरी विराजे. गुडघ्यावरी जानुस्थळ जैसे स्तंभ कर्दळीचे उभय सरळ. त्यावरी कटी तटा अति निर्मळ हरी माझा सम जाणावी. कटीवरती नाभिधाम त्यावर ते हृदय अति सुगम सुगम परी विद्याधाम ऐसे परी वाटतसे. सरळ बाहू स्कंधी शोभत परी अजान बाहू दिसो येत. तया माझी जग समस्त. उभ्या कर्दळी मिरवती त्यातेही अंगुळ्या सरळ प्रकाम. तया अग्री नख उग्रोत्तम चंद्राकृती तेज उत्तम. कोर जैसे द्वितीयेचे असो स्कंधामाजी ग्रीवा सकळ घोटिता बीक दावी सकळ. तयावरी हनुवटी निर्मळ अधरोपरी शोभतसे. अधर दंत जिव्हे सहित आनन केवळ चंद्रमूर्तिमंत. परी आनन नोहे धाम निश्चित वेदधनाचे विराजे. सरळ नासिका शुकाग्रवत उभय चक्षु विशाळवंत. चक्षु नव्हे ते शशी आदित्य नांदावया पातले. भाळ विशाळ कबरी भार कुरळवर्ती पिंगटाकार ऐसा महाराज सर्वेश्वर. उदया आला वाटते 12 वर्षे अलौकिक. सर्व गुणी पाहता बालक सरस्वतीने भाळी देख तर्जनी ते लाविले. मनात म्हणे ती गोरटी आम्हा जनी मीच करंटी ऐसा पुत्र माझिया पोटी. येता दैवे उच्छेदिला. चित्ते उठुनी परम तळमळ नेत्री दाटले अपार जळ मोहे करपे हृदय कमळ. रुदन संवादा अनुवादी ते पाहुनी मच्छिंद्रनाथ म्हणे खेद का ओ करीसी व्यर्थ तुझा नव्हता तो सूत प्राप्त कैसा होईल. पहा पहा अन्नयोग श्वान पराचा भक्षितो भाग परी उलटोनी रसना मार्ग. श्वान दैवे विराजे तन्नये मूर्तिमंत विभाग नसे हायसा सूत. आता शोक करीसी का व्यर्थ तपशाप विभाग मिरविसी. तरी जा तू येतुनी नाहक घेसील शापवाणी. माझा कोप प्रत्यक्ष अग्नी ब्रह्मादिका साहेना. ऐसे बोलिता क्रूर वार्ता सरस्वती पावली भयचित्ता. मागे पाऊल ठेवणी तत्वता निज सदना पादली. एरीकडे गोरक्षनाथे येऊनी वंदले गुरुपदांते. मच्छिंद्रनाथ तो प्रसन्न चित्ते अनुग्रह ओपितसे. ओम इति एकाक्षर अक्षर संबोधित समग्र नारायणी नामोच्चार. मंत्रविधाने निरोपला वरदहस्त ठेवूनी मौळी. सकळ निविटली अज्ञान काजळी. वरद विभूती चर्चुनी भाळी मुख कुरवळ प्रेमानी. मग हस्त धरुनी तत्वता म्हणे तान्हुल्या, उठ आता महीचे गोचर करुणी तीर्था. हरिपरायणा सका माते. अवश्य म्हणूनी गोरक्षनाथ सलीन चरणा माता ठेवीत. श्री मच्छिंद्राचा धरुणी हस्त गमन करिता पै झाला. चंद्रगिरी स्थान सोडुनी करीती जगन्नाथी गमन. तो मार्गी जाता एक ग्राम कनकगिरी लागला. मच्छिंद्र पाहता ग्राम सुरस बोलता झाला गोरक्षास. बारे प्रारंभ शुधेस जठरा माझी दाटला. कक्षे माझे घालुनी झोळी बारे संचरुनी वस्ती मेळी. भिक्षा मागुनी ये वेळी क्षुधा माझे हरिकी. अवश्य म्हणूनी गोरक्षनाथ सत्वर झोळी कक्षे घेत संचरुनी कानी ग्रामात भिक्षा मागे घरोघरी. भिक्षा मागता अतिउद्देशी तव तो गेला एका विप्रगृहासी. तेथे पाहता ते दिवसी पितृश्राद्धे मिरविले. विप्र करुणिया भोजन उपरी मागत्यासी देतेसे अन्न. ते संधीसी गोरक्ष जाऊन अलक्ष आदेश जल्पतसे. तव त्या घरची नितंबिनी महाप्राज्ञिक स्वरूपिणी क्षमा शांतीचे लावण्य खानी सर्वगुणी संपन्न. तिने पाहता गोरक्षनाथ भाविती झाली चित्तांत. म्हणे धन्य हे बाळ अतीत चांगुलपणी मिरवितसे. प्रत्यक्ष माते भासे कैसा की बालाकरतनूचा ओतिला ठसा. ही हरुणी चपळेची मांदुसा मही लागी उतरला. परी हा तापसी योगी वरिष्ठ माते भासतो योगी हा श्रेष्ठ. पूर्वीचा कोणी योगभ्रष्ट जगा माझी मिरवितसे. ऐसे जाणूनिया लवड सवडी पात्री पदार्थ स्वकरे वाडी. अन्न सामग्री अति तांदडी घेऊनी आली भिक्षेसी. खाजा करंजा पदार्थ घेवर पोळी भात शिरा कचोर मालपुव्यादी सुकुमार परम मृदू भक्ष्य तो. चोटी मुगदळ बुंदी विशेष पूर्ण पोळिया विस्तीर्ण पात्रास. घाऱ्या पुऱ्या पंचमधुरस श्रद्धा पूर्ण ठेविला. वड्या पातवड्या शाखा बहुत सौम्य मटकाचे द्रोण भरित. कोशिंबिरीचे आंबे रायते बहु भात चटणिया कढी सांबारे वडे त्यात सार आमटी चणचणीत नाना द्रोण भरुणी घृत मेतकुटादी वाढिले. मध्यभागी ठेवूनी भात त्यावरी वरण कनक वरणात तळी वडे पोखरे दह्यांत घालूनिया वाढिले. ऐसिया परी षड्रसान्न घवघवीत पात्र वाढून श्री गोरक्षा पुढे ठेवून नमस्कारी प्रीतीने. गोरक्ष पाहता पात्र सुरस मनी वाटला परमहर्ष. चित्ती म्हणे त्या नितंबिनीस धन्य धन्य माऊली आहा आम्ही कोठील कोण नोहे इष्ट सोयरे जन.
आम्हासाठी सिद्ध करून पात्र वाढवून आणिले. पात्र पहा घवघवीत, हे पात्र नोहे यथार्थ, शिवलिंगी शोभला भात. पात्र शाळुंका मिरविले. नाना पदार्थ अर्थ प्रकरण, ते शिवासी अपार सुगम. की शिवला खोली ढासून ळून शाळुंका ते मिरविले. की प्रीती पाहता तो भात, सकळ अन्नांचा प्रभू शोभत. पात्र मही ते प्रीतीने बहुत. नाना पदार्थ मिरविले. तरी शाक नोहे पृतना मेळ, खाजे मंत्री दिसे सबळ. मौळी छत्र ते जाळ, वरान्न हे मिरविले. ऐसा भास भासुनी हृदयी, पात्र कक्ष झोळी ठेवूनी. आशीर्वचने तोषवूनी बाई, जाता झाला महाराज. चित्ते म्हणी उदरापते पुरते, प्राप्त अन्न झाले माते. आता वेचुनी स्वकष्टा ते, केवी हिंडावे घरोघरी. ऐसा विचार करुणी चित्ती, येऊनी वंदिले श्रीगुरुमूर्ती. भिक्षा झोळी कक्षतुनी निघुती, काढुनी ठेवी पुढारा. तव ती प्रत्यक्ष तपोमौळी, विकासुनी पाहे झोळी. तव ते अन्न सुंदर परिमळे, निजदृष्टी देखिले. मग ते घेऊन आपुले पासी, भोजन करी योगींद्र तपसी. अन्न स्वादिष्ट रसनेसी, लागता भक्षी आवडीने. मुखामाजी कवळ करिता, रसना न लावी दंता. म्हणे हे तरकी होतील आता, लवड सवळी लोटीतसे. जठर भांडारी भरुनी भरते, आणिक इच्छे नाही पुरते. परी सर्व पदार्थ कामनायुक्त, वडा प्रिय मिरवला. परी पदार्थ अपूर्वपणी, कामना येत राहिली मनी. की वडा आणिक असता भोजनी, चांगुलपणा मिरवितो. ऐसे चित्ती कल्पना आणून, पाहता झाला गोरक्षवदन. तो सच्छिद्य ओळखून बोलता झाला गुरुसी, म्हणे महाराज तपोधना, कवन कामना आली मना. तो अर्थ उघड दावुनी वचना, आम्हा कार्या निरोपावे. एरू म्हणे गोरक्षनंदना, कामना वेधली माझिया मना. आणिक वडा असता भोजना, तृप्त चित्ती मिरविता. ऐसे ऐकोनी गुरुचे चोज, म्हणे गुरुराजा महाराज, आताची वडा आणुनी सहज, तुम्हा प्रती देईन मी. ऐसे म्हणून तात्काळिक, उठता झाला तपोनायक. विप्रगृही येऊन देख, मारी हाक गोरक्ष तो. म्हणे माय ओ माय आता, आणिक वडा देत त्वथा. मम गुरुची कामना असे चित्ता, तृप्ती असतां ते पावेना. तव ते बोले नितंबनी, आलासी गुरूंचे निमित्त करुनी. परी सकाम सविता स्वेच्छानी, हृदयपात्री हेलावे. माते दावुनी गुरुभक्ती, कामने करू पाहसी तृप्ती. तस्मात सकळ अर्थ कळवो, आला चित्ती मजलागी जाणपा. एरू म्हणे जननी, ऐसे कामनी वेधले नाही मानस. गुरु इच्छा काम उद्देश पाहू आलो तव ठाया. तव ती बोले विप्रनंदिनी गुरु अर्थ कामना मनी वेधली म्हणतोस तरी प्राज्ञी वचन माझे ऐकावे. अगा मम भक्तीचे प्रसंगे करुणी तू ते दिदले पहा वाढून. पुन्हा आलासी मागून तरी ते नाही फुकाचे. एरू म्हणे तरी त्यास काय लागते सांग आम्हास. तेची देऊनी तू ते खास वडे जाण इच्छितो. एरी म्हणे गुरुभक्ती माते दाऊ पावलासी शक्ती. परे वडे अन्नावरती पाहिजेती डोळा काढून देईका. एरू म्हणे काय कठीण चक्षु कामनी वेधले मन तरी चक्षु आता देईन जाण. उशीर नसे या कार्या. ऐसे बोलूनी केले कौतुका. तत्काळ अंगुळी अनामिका चक्षुद्वारी घालुनी देखा. बाहेर काढिले बुबुळांते. बुबुळ गोळ वामकरतटी ठेविता लोटला रुधिरपाटी जैसा नगी झरा लोटी. अकस्मात उद्भवलासे की मांदार नदी स्वर्गी होऊनी. उत्तरे मणिकर्णिकेचे जीवनी तन्नया चक्षुद्वाराहुनी लोट लोटला रुधिराचा. म्हणावी ती रुधिर नोहे शक्ती दाखवू पातली गुरुभक्ती. विप्रकामना पात्र भरुनी जीवन भागीरथी दाविली. का ते जाया हेलन भाव ती सागराची मिरविली ठेव. तदर्थ जीवन भागीरथी राव गोरक्षनागीची आणिली असे. असो ऐसे तेने रुधिरा लोट लोटला महिवरा. ते पाहुनी चिंतातुरा प्रेमे जाया मिरविली. रुधिर वाहता भडभडाट मही लोटला रक्तपाट. खंडन नोहे परम अचाट भूषण मिरवी लोकांते. तरी तो पाहता रुधिरपाट नोहे धारा देवीचा शुद्ध मळवट. भाळी चर्चुनी कुंकुमपाट भूषण मिरवी लोकांते. ऐसे ती विप्रदारा पाहून लज्जित झाली अरिष्टपण. परमचित्ती खोच मानून सदना माझी परतली. चित्ती म्हणे हा अहा कैसे बोलता झाले विप्रयासे. धन्य हा एक शिष्यासे जगा माझी मिरवला. आहा कैसे केले धैर्यपण बोलताची काढिला जेणे नयन. परिती व्यापुनी भयसंपन्न म्लान वदन मिरविली. मग वडे घेऊनी सात पाच देऊ पातली लगबगे. साच पुढे ठेवूनी वदेवाचे ऐक्यार्थ करी भावार्थ. उपरी जोडुनी उभयपाणी विनंती करी म्लानवदनी. म्हणे महाराजा सहज वाणी शब्द माझा उदेला. परी उदय होता न लाविता वेळ तुम्ही बाहेर काढिले बुबुळ. परी मम अन्यायी शब्द केवळ क्षमापात्री मिरवेन. तुम्ही कृपाळू संपूर्ण बैसता अंगी क्लेश धरून. परी तितुके दुःख पराकरण देऊ ऐसे वाटेना.
की कमळ करी अस्तसमयी घ्यावया निद्रा ऐच्छा घेत हृदयी. परी ते दुःख प्रवाही कदाकाळी मिरवेना. शेवटी आपण पावुनी मरण पराते कळिके सुख ओपून राहे तन्नाये करुनी. तुम्ही संत आहाती उपरी बोले गोरक्षनाथ. तू किमर्थ झालीस भयभीत वडे अन्न तत्प्रात्यर्थ. चक्षु दिधला म्या आपुला तरी तू भयभीत न होई सकल. स्वकरी माझे विराजे बुबुळ एरे म्हणे तपस्वी स्नेहाळा. कृपा करी मजवरी इतुकी देऊनी माते दान. बुबुळासहित नेईजे अन्न आपुले कार्य संपादून क्षमा वाढवावी अमुते. ऐसे ऐकुनी <clears throat> Gorakshnath म्हणे तू न होई भयभीत. बुबुळासह वडे अन्नाते घेऊनिया चालली. चक्षुषी अडवुनी पदर जाऊनी उभा राहिला गुरुसमोर. वाचे बोले नम्रोत्तर इच्छा पूर्ण कराजी. परी तो कनवाळू मच्छिंद्रनाथ सशिष्याचे मुख पाहत तव वसन पदर चक्षुवर ते घेऊन मिरविला. ते पाहून चक्षुवसन म्हणे चक्षु झाकिला केवी वसने. एरू म्हणे उगेच करून चक्षुवसने धरियेला. मनांत कल्पी गोरक्षनाथ जरी मी याते करी श्रुत तरी धिक्कारुनी वडे अन्नासहित दुःख प्रवाही मिरवेल. जैसा श्रावणाचा अंतकाळ ऐकता न सेविती वृद्ध तेथे जळ तन्नाया येथे केवळ दुःख सरिता लोटेल. म्हणून पुसता गुरूंनी वचन बोले श्रीगुरु ते गोप्य धरून सहज स्थिती चक्षुवसन धरिले असे महाराजा. एरू म्हणे बा मुखकमळा प्रत्यक्ष पाहू दे माझिया डोळा. एरू म्हणे गुरु स्नेहाळा भोजन झालिया दाखवीन मी तो असता सहज स्थिती. की परी उगलाच नयन केवू गती ठणका उठला चक्षुप्रती आला की काय कळेना. तरी ते दावुनी चक्षुद्वार परम दिसले अपवित्र किळस बाधिल भोजनोत्तर चक्षु पहावा महाराजा. एरू म्हणे बा न घडे ऐसे आधी पाहून तव मुखास नंतर सारू भोजनास. दुःख तुझे हरोनिया जरी तू करीसी अनमान तरी प्रत्यक्ष गोमांस समान मानीन हे अन्न निश्चित जाण. चक्षु आधी दाविका. ऐसे ऐकता निर्वाण वचन गोरक्ष बोले श्रीगुरु कारण की मागू गेलो वडे अन्न. कथा झाली ती ऐका. जया घरी वडे अन्न तेथील सद्भक्ती आहे कामिन. तिनेच प्रथम दिदले अन्न मागुनी गेलो दुसऱ्याने. तुमची इच्छा कामदावून म्या मागितले वडे अन्न. तव ती बोलली मज कारण गुरुभक्त म्हणविसी तरी तू काढून देई डोळा मग वडे देईन बाळा. ऐसे बोलता तर्जनी बुबुळा खोवूनिया काढिले तरी हा अन्याय घालुनी पोटी. माते करावी कृपादृष्टी. ऐसे ऐकता तपोजेटी परमचित्ती तोषला. मग चक्षुद्वाराहुनी वसन हस्ते काढी मच्छिंद्रनंदन. तो रुधिर प्रवाह अतिदारुण चक्षुद्वारा येतसे. मग बोले मच्छिंद्र त्याते बुबुळ कोठे सांग माते.
येरू काढुनी स्वहस्ते गुरुनाथा दर्शवी. मग तो प्रतापी योगद्रुम मंत्रसंजीवनी आराधुनी नेम. सविता तेज बुबुळधामी मंत्रप्रयोगी स्थापिले. पूर्ण मंत्राचा होता पाठ बुबुळ संचरिले चक्षुकपाट. मग पूर्वस्थिती होऊन अचाट तेजालागी मिरविले. मग अंकी घेऊनी गोरक्षनाथ स्वकरे मुख कुरवाळीत. म्हणे धन्य धन्य बा महित तुची एक सशिष्य. मग त्यासी घेऊनी अंकावरी सशिष्यासह भोजन करी. परी धैर्यशक्तीची अपार लहरी मच्छिंद्र देही मिरवितसे. झालिया सांगोपांग भोजन गोरक्षासी बोले मच्छिंद्रदान. बारे तव भक्ती पाहून परमचित्ती संतोषला. तरी मजपाशीचे विद्याधन हृदयी साठवी ठेवून. मग अस्त्रविद्या दत्तात्रय देणे सकळ तू ते निरोपिने. कवित्वविद्या साबरी सबळ तीही विद्या अर्पिली सकळ. एक मास करुणी बस्तीस्थळ विद्येचा अभ्यास केला पय. असो आता निरोपण पुढील अध्यायी धुंडी नंदन मालू सांगेल श्रोत्या कारण. नरहरी प्रसादे करुनिया स्वस्ती. श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर नवमाध्याय गोडहा. अध्याय 9 ओव्या 197. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार नवमाध्याय समाप्त.